जल्लोषात पार पडला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं ठाण्यात येताना जागोजाग स्वागत झालं, ठाण्यात स्वागत झालं. व्यासपीठावरती आपण पाहिलं असेल किंवा सभागृहात पाहिलं असेल, भरगच्च सभागृह होतं आणि माननीय उद्धवजींनी ठाणेकरांना मार्गदर्शन केलं. भगवा सप्ताह ज्या पद्धतीनं साजरा व्हायला हवा महाराष्ट्रात उद्धवजींच्या संकल्पनेनुसार, त्यानुसार तो ठाण्यात साजरा झाला. बोला पुढे.
ऍक्शनला रिॲक्शन होती.
नाही नाही, पण काय झालं काय मला सांगा ना तुम्ही.
मनसे कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने नारळ
तुम्ही जे म्हणताय ना, बघा ते कार्यकर्ते तुम्ही जे काय म्हणता असा एक प्रकार झाल्याचं कळलं. आता ते नंतर कळलं म्हणजे काय झालं हे मला माहित नाही किंवा उद्धवजींना माहित नसावं.